आपल्या लाईफमध्ये रोज काही ना काही गोष्टी या घडत असतात, काही ना काही संकेत हे आपल्याला मिळत असतात. काही संकेत असे असतात की ज्याकडे आपण लक्ष देतो, परंतु काही संकेत असे असतात की वारंवार घडून देखील आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. तर आपण म्हणजे असं म्हणतो की लहान मुलं जे हे देवाचं रूप असतात आणि लहान मुलं जे बोलतात ते खरं ठरते. त्यासोबतच आपल्या मनामध्ये जर का एखादी गोष्ट येत असेल, वारंवार आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट येत असेल, ती पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, आणि काही 2-3 दिवसामध्येच आपल्याला असं कळते की आपल्यासमोर ती परिस्थिती निर्माण होते आणि ती गोष्ट घडते, तेव्हा आपल्या लक्षात येते की खरंच आपल्या मनामध्ये ही गोष्ट आली होती आणि त्याचप्रमाणे ही गोष्ट घडलेली आहे. तर हे असतात आपल्या लाईफमधले असे काही संकेत, ते पॉझिटिव्ह असतात किंवा निगेटिव्ह असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका संकेताविषयी जाणून घेणार आहोत, तो म्हणजे ज्यांना सकाळी 3 ते 5 या वेळेमध्ये जाग येत असेल त्यांच्याविषयी. तर हा संकेत शुभ आहे की अशुभ आहे? तुम्हाला 3 ते 5 या वेळेमध्ये जर का जाग येत असेल तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय अचीव करू शकता याविषयी देखील आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला झोपेतून जाग येणं ही काही नवी गोष्ट नाही. झोपेतून आपल्याला जाग केव्हा येते? जेव्हा एखादं काही धडकन कशाचा आवाज येतो किंवा एखादी गोष्ट होते त्यावेळी देखील आपल्याला झोपेतून जाग हे येतो. परंतु 3 ते 5 ह्या वेळेमध्ये जो जाग येत असतो त्यामध्ये काही ना काही त्यामागे कारणे असतात, त्यामुळे काही संकेत असतात, ते आपण ओळखून घ्यायला हवे. तर हे जे काही संकेत आहेत, म्हणजे तुम्ही जर का तुमच्या एखाद्या इष्टदेवतेशी कनेक्टेड असाल, एखाद्या गुरुची जर का तुम्ही भक्ती करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की 3 ते 4च्या वेळेमध्ये आपल्याला जाग येते. म्हणजे कुणीतरी असा एखाद्या वेळी होतो की असा आवाज दिल्यासारखा होतो. म्हणजे खूप जणांना असा अनुभव आला आहे की आपण जर का समजा दत्त महाराजांचं जर का ध्यान करत असाल सकाळी उठून, तर तुम्हाला दत्त महाराज हे असं म्हणतात की दत्त महाराज हे बोलतातच, त्यांची जर का आपण सेवा केली तर ते नक्कीच भक्ताला आवाज देतात. तर खूप जणांना असा अनुभव आला आहे की उठ चल, वेळ झाली आहे उठण्याची, असे खूप अनुभव खूप जणांना आलेले आहेत. ज्यांना प्रगती करायची असेल, सक्सेस मिळवायचं असेल, ते आवर्जून 3 ते 5 या वेळेचा अलार्म लावतात, त्यावेळी उठतात आणि त्यांची प्रगती ही सुरू होते. म्हणजे 3 ते 5 ही वेळच अशी असते की आपण स्वतःला त्यावेळी वेळ देऊ शकतो, सगळेजण झोपलेले असतात, आपण विचार करू शकतो आणि एकदम ध्यान मेडिटेशन जेव्हा आपण करतो, गहन विचार जेव्हा आपण करतो, तेव्हा आपण कृती करायला देखील सुरुवात करतो. ज्यांना पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये जाग येत असेल ते अतिशय भाग्यशाली आहे, त्यांच्यावरती एखादी दैवी शक्तीचा हात आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की 3 ते 5 ही वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त असतो आणि ब्रह्ममुहूर्तावरती केलेलं कुठलंही काम म्हणजे विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास किंवा एखाद्या साधकाने केलेली साधना किंवा एखाद्या गुरुने केलेले मेडिटेशन, योगा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, एखाद्या रोगी व्यक्तीने केलेले आरोग्य सुधारण्यासाठी केलेले प्राणायाम, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते इच्छित फलप्राप्ती देणारे आहेत. म्हणजे त्या गोष्टीमध्ये त्याला सक्सेस 100% हे मिळणारच आहे. जो जो व्यक्ती 3 ते 5 या वेळेमध्ये त्या त्या कामासाठी ज्याला जे हवं आहे त्या कामासाठी जर का प्रयत्न केले तर 100% त्याला यश हे येणारच आहे, सक्सेस हे मिळणारच आहे. एवढी शक्ती 3 ते 5 या वेळेमध्ये असते. म्हणजे हा जो आहे हा ब्रह्ममुहूर्त आहे. जसं रात्रीच्या वेळी 10च्या नंतर जागू नये, 10 ते 2चा जो टाईम असतो, झोपेचा पिरियड असतो, तो अतिशय महत्त्वाचा असतो. तसंच 3 ते 5 हा जो वेळ आहे तो देखील महत्त्वाचा आहे आणि ज्यांना 3 ते 5 या वेळेमध्ये जाग येत असेल ते अतिशय नशीबवान आहेत, अतिशय भाग्यशाली आहेत. म्हणजे 4 ते 5 ही जी वेळ असते, आपण असं म्हणतो की 4 ते 5 या वेळेमध्ये आपल्याला साखर झोप लागते, सकाळी लवकर जाग येत नाही, परंतु ज्यांना जाग येत असेल ते खरंच खूप नशीबवान आहेत, खूप भाग्यशाली आहेत. तर तुम्हाला जर का 3 ते 5 या वेळेमध्ये जर का तुम्हाला जाग येत असेल तर तुम्ही या वेळेचा नक्की सदुपयोग करायला हवा. तुम्ही तुमच्या एखाद्या तुम्ही गुरुचं पारायण करत असाल किंवा ध्यानधारणा करत असाल, मंत्र जप करत असाल तर नक्कीच तुम्ही 3 ते 5 या वेळेमध्ये करा, तुम्हाला याचे चांगलेच अनुभव येतील. म्हणजे जे स्पिरिच्युअल गुरु वगैरे असतात, जे स्पिरिच्युअलिटी जास्त करतात, जे अध्यात्माकडे जास्त वळलेले आहेत, ते तुम्ही बघा की ते 3 ते 5 या वेळेमध्ये उठूनच त्यांची ध्यानधारणा होते. म्हणजे 3 वाजता ते उठणार म्हणजे उठणार, त्यांचं स्नान वगैरे आवरल्यानंतर ते ध्यानधारणा, मेडिटेशन ते सगळे या 3 ते 5 या वेळेमध्येच करत असतात. कारण ते 5 ही जी वेळ असते ती अतिशय शांततेची वेळ असते. त्यावेळी फक्त सकाळी आपल्याला एक तर पक्ष्यांची आवाज येत असतो, पक्ष्यांचा किलबिलाटाचा आवाज येत असतो, खूप जास्त शांतता असते. त्यामुळे 3 ते 5 या वेळेमध्ये आपण आपल्याला हवं ते नक्कीच आपण साध्य करू शकतो. तुम्ही या गोष्टीचा सदुपयोग करा. म्हणजे खूप जणांना अलार्म लावून देखील जाग येत नाही, पण खूप जणांना ॲटोमॅटिकली जाग येतो, म्हणजे त्यांची झोप ही उघडते म्हणजे उघडतेच. ज्या ज्या गुरुची तुम्ही पूजा करत असणार, सेवा करत असणार, त्या 3 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही त्यांचं नक्की सेवा करा, त्यांचा मंत्राचा जप करा, तुम्ही काही अनुष्ठान करत असाल ते करा. भरपूर जण सकाळी अलार्म लावून उठून देखील त्यांना जे जे हवं आहे ते ते करत असतात. म्हणजे असे बरेचसे अनुभव, असे बरेचसे उदाहरणं आहेत की जे अनसक्सेस झाले त्यांच्या लाईफमध्ये, आर्थिक तंगीमध्ये आले, त्यांनी फक्त 3 ते 5 या वेळेचा सदुपयोग केला, 3 ते 5 या वेळेमध्ये उठले आणि त्यांना सक्सेस मिळालं. म्हणजे ही वेळ अशी असते की आपण स्वतःला वेळ देऊ शकतो, आपण अतिशय उत्तम प्रकारे विचार करू शकतो. मी जसं तुम्हाला सांगितलं की एखादा ज्याला काही व्याधी आहे, ज्याला काही प्रॉब्लेम झाला आहे, त्याला जर का त्याचं आरोग्य परत मिळवायचं असेल तर 3 ते 5 ही अतिशय उत्तम वेळ आहे. आणि ज्यांना योगासनं करायचे असतील, शरीर यष्टी ज्यांना कमवायची असेल त्यांच्यासाठी देखील 3 ते 5 ही अतिशय योग्य वेळ आहे. ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची असेल त्यांच्यासाठी देखील आणि विद्यार्थ्यांना देखील प्रगती करायची असेल त्यांच्यासाठी देखील 3 ते 5 ही अतिशय योग्य वेळ आहे. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही 3 ते 5 या वेळेमध्ये नक्की उठा. आणि ज्यांना 3 ते 5 वेळेमध्ये जाग येत होतो तर खरंच नक्कीच भाग्यशाली आहे, देवी शक्तीच त्यांच्यासोबत आहे, देवांचा आशीर्वादच त्यांच्यासोबत आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.